नमस्कार सर्वांना, मी Manisha Sable तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करते. आज बनवणार आहे आपण सांबार. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, subscribe करायला अजिबात विसरू नका. चला तर मग या आपण सांबार बनवूया. तर सांबारासाठी लागणारं साहित्य, शेंगा घेतलेले आहे, वांगे घेतलेले आहे, गंगाफळ घेतलेलं आहे, गंगाफळ बटाटा घेतलेला आहे आणि तुरीची डाळ एक वाटी घेतलेली आहे. हे सर्व मिक्स करायचे म्हणजे काप खूप करून ठेवलेले होते मी. आता कुकर घेतला, कुकरमध्ये दोन चम्मच तेल ॲड केलं. तेल ॲड केल्यानंतर आपण टाकणार आहे कढीपत्ता. तर थोडा कढीपत्ता ॲड केला मी, कारण सुगंध एकदम छान येतो, कारण आपण फक्त फोडणी देणार आहे, थोडं फ्राय करणार आहे. तर सर्व भाज्या ॲड केल्यानंतर आपण त्याला फोडणी देऊया, म्हणजे थोडं शिजूया, कारण कुकरमध्ये एकदम लवकर होतं, दोन मिनिट म्हणजे पाच दहा मिनटामध्ये सर्व भाज्या शिजून जातात. तर मी सर्व मिक्स करून तेलामध्ये डाळ पण ॲड करणार. आता धुवून घेतली मी पहिले डाळ, भाज्या वगैरे सगळे ॲड केल्या, तेलामध्ये फ्राय केल्या. नंतर त्याच्यामध्ये तुरीची डाळ ॲड केली, नंतर थोडंसं मीठ आणि आपली हळद ॲड करायची. खूप टेस्टी लागतो आणि खूप छान लागतो सांबार, तसं काय हॉटेलसारखा लागतो, आपण इडली सांबार खातो हॉटेलमध्ये तसा लागतो. तुम्ही पण एकदा बनवून बघा. माझा सांबार आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर आता मी थोडंसं पाणी ॲड केलं, हे बघा त्याच्यामध्ये एक ते दीड ग्लास मी पाणी ॲड केलं माझ्या भाज्याप्रमाणे. आणि कुकरला झाकण लावून सिट्टीसाठी एक सिट्टी होऊ द्यायची, फक्त एक सिट्टीमध्ये सर्व होते, एक किंवा दोन शिट्ट्या होऊ द्यायच्या. ही इमली घेतली मी इमलीमध्ये, कारण इमली पण टाकणार आहे मी थोडा आंबटपणा येण्यासाठी. तर इमली मी हे शिजून घेते थोडी. शिजल्यानंतर हे बघा माझ्या आता हे भाज्या शिजल्या. मी दहा ते पंधरा मिनटं भाज्या शिजवल्या. दहा पंधरा मिनटामध्ये माझ्या भाज्या सर्व शिजून गेल्या, इमली पण शिजून गेली. तर मी थोडं त्याला आपल्या भाज्या थोड्या मॅसेज केल्या. आता मी देणार आहे फोडणी. फोडणीसाठी कांदा टमाटर तर लागतंच, तर कांदा टमाटर मी कापून ठेवलेलंच होतं. आता मी घेतलं पातेलं, पातेल्यामध्ये तेल, जिरं, मोहरी आणि आपला कढीपत्ता ॲड केला. कढीपत्ता ॲड केल्यानंतर कांदा हा फ्राय होण्यासाठी ठेवायचा. कांदा फ्राय झाल्यानंतर टमॅटो पण ॲड करायचे. खूप टेस्टी लागतो, खूप छान पण लागतो, तुम्ही पण करून बघा, एकदम टेस्टी झाला. आणि इमली हे मी टाकते, तुम्ही टाकता की नाही टाकता मला माहीत नाही, पण मी इमली टाकते, खूप आंबटपणा येतो मस्त. हे बघा इमली मस्त शिजलेली आहे. आता मी ते ते एकदम चोळून घेतली अशी. चोळून घेतल्यानंतर पूर्ण आपल्या ते इमलीचं पूर्ण त्याच्यामध्ये ॲड होतं. आणि जे राहतं ना साईडला फ इमली जे राहते त्याचे फत्तर राहतात ते बाजूला काढून घ्यायचं, फक्त त्याचा रस टाकायचा. तर माझा कांदा फ्राय झाला, टमाटे पण आता मी टाकले, ॲड केले. टमाटे ॲड झाले, त्याच्यामध्ये मी थोडं मीठ ॲड करते. मीठ ॲड केल्यानंतर थोडीशी हळद तर टाकलेलीच आहे आपण अगोदर, हळद नाही टाकायचं, फक्त मीठ आणि थोडी हळद पण टाकायची. हे बघा थोडी हळद पण टाकली मी, कारण शिजवताना थोडी हळद कमी झाली होती, तर मी फोडणीमध्ये टाकते हळद. लाल मिरची, आपला जसा मसाला आहे तसा करायचा, खूप टेस्टी लागतो. इमली तर टाकायचीच, खूप आंबटपणा येतो आणि खूप छान होते.
तर मी इमली मस्त असं शिजून वगैरे त्याला मस्त असं त्याचं पाणी काढते, बाकीचं सर्व टाकून देते त्याचे ते फत्र वगैरे, फक्त इमलीचं पाणी ॲड करते. तर मी सर्व आपले बटाटा टमाटर सर्व ते आपण कुकरमध्ये शिजवलेले मॅशेस केलेले मी त्याच्यामध्ये ॲड केले. थोडे मॅशेस कमी करायचे कारण थोडं अख्खं अख्खं पण दिसलं पाहिजे आणि थोडी मॅश मॅशेस पण दिसले पाहिजे. तर अर्धं थोडं मी मॅश करते आणि थोडंसं बटाटे वगैरे अख्खे राहू देते. आणि मी पाणी जेवढं लागलं तेवढं ॲड केलं. आता हे बघा इमलीचं पाणी मी काढलं होतं, ते इमलीचं पाणी मी ॲड केलं. तर गाळून घ्यायचं, इमलीचं जे पाणी राहते ते गाळून घ्यायचं. आपण जे शिजवतो त्याला मॅशेज केल्या तर हाताने मॅशेज केल्यानंतर गाळून घ्यायचं, गाळून गेल्यानंतर ते टाकायचं त्याच्यामध्ये. आता मी हा टाकला थोडासा सांभार मसाला. सांभार मसाला टाकल्यानंतर आता आपण थोडं एक साईडनं फोडणी फोडणी तयार करू, कारण व वरून तडका द्यायचाच, सांबाराला हा तडका जरुरी राहतो. तर सांबारासाठी तडक्यासाठी मी छोटंसं पातेलं घेतलं, त्याच्यामध्ये दोन चम्मच तेल घेतलं. दोन चम्मच तेल घेतल्यानंतर आपले जिरं ॲड करायचं, कढीपत्ता ॲड करायचा आणि मेथीचे दाणे. मेथीचे दाणे हे एकदम पाहिजेच आणि एकदम छान लागतात सांबारासाठी. मेथीचे दाणे मी ॲड करते. हे मेथी, कढीपत्ता, सांबार मसाला, परत मी सांबार मसाला टाकते हे लक्षात ठेवा. फोडणीमध्ये पण टाकायचा आणि आपल्या मसाल्यामध्ये पण टाकायचा. तर फोडणीमध्ये फोडणीमध्ये मी म सांबार मसाला टाकला आणि तडका देते मी. हे बघा तडक्यासाठी मी काय काय यूज केलं बघितलं, कढीपत्ता, मेथीचे दाणे सर्व ॲड करायचं. हे बघा असा होतो आपला सांबार. हा माझा झाला सांबार तयार. कसा झाला नक्की सांगा, तुम्ही पण करून बघा आणि खूप टेस्टी आणि छान लागतो, आंबट पण लागतो इमलीच्या ना. कोण कोण इमली टाकतं ते पण मला सांगा, कोण नाही टाकत त्यांनी टाकून पण बघा आणि खाऊन पण. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.